अरे ज्यानी बोटाला धरून चालायला शिकवलं, चालायला लागलास म्हणून काय लाथा मारायला लागलास? जर बोटमध्ये सोडलं असतं तर एक पाऊल पुढे जाऊ शकला नसता. यापुढे सुद्धा तो एक पाऊल पुढे जाऊ शकणार नाहीयेस. कारण जसं मी शिवसेनेच्या बाबतीत सांगतोय की मोठी केलेली माणसं गेली, पण मोठी करणारी माणसं आज सुद्धा माझ्यासोबत आहेत आणि ती माझ्यासमोर बसलेली आहे. ज्यांना तू ज्यांना तुम्ही मोठी केलं, मोठं केलं, त्यांच्या डोक्यात हवा भरली असेल, ते गॅसच्या पुढे जाऊ द्या, सोडून द्या गॅसच्या पुढे, त्यांचा गॅस सुटला का खाली येतील. पण तुम्हाला महाराष्ट्राचा स्वाभिमान विकता येणार नाही. तुम्हाला तुमच्या मतांची किंमत ठरवता येणार नाही. मताची किंमत तुमची कोणी ठरवू शकता कामा नये. आणि म्हणून तुम्ही एकच मगाशा गाण्यामध्ये घेतली ना, तशी एक वज्रमूठ ही मला आवडून दाखवा की हे व्यापारी मंडळ किती जरी फिरलं, महाराष्ट्रात त्यांनी किती जरी ठाण मांडला, तरी जिथे मशाल असेल तिथे मशाल, जिथे हात असेल तिथे हात, आणि जिकडे उद्या आपल्या विजयाची तुतारी फुंकणारा आपला मावळा असेल तिकडे तुतारी फुंकणारा मावळा. बस, दुसरं चिन्ह कोणतंही नाही.
विजयी भव.